चेरपोली हद्दीत ट्रान्सफॉर्मरला लागली आग. आगीत ट्रान्सफॉर्मर जळून खाक. सावंतनगर पॉवरफ्लेक्स जिमजवळ घडली घटना. अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली. शहापूर शहरातील सावंतनगर येथे पॉवरफ्लेक्स जिमच्या जवळ असलेल्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली. या आगीत संपूर्ण ट्रान्सफॉर्मर जळून खाक झालाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही हानी झाली नाही. मात्र ट्रान्सफॉर्मर पूर्ण जळाल्याने परिसरातील वीज पुरवठा खंडित झालाय. घटनास्थळी महावितरण कर्मचारी यांनी दाखल होत अग्निशमन दलाला पाचारण केले. नगरपंचायत अग्निशमन दलाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरची आग विझवण्यात आली. आग लागण्याचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही.